फक्त मावळ लोकसभा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक लोकसभा आणि प्रत्येक विधानसभा आमच्या अनुषंगाने महत्त्वाची आहे. कारण आपण पाहत असाल की महाराष्ट्र गेले दोन वर्ष खूप अन्याय सहन करत आलेला आहे. प्रत्येक रोजगार जो आहे, प्रत्येक उद्योग जो आहे तो पलीकडच्या राज्यात पाठवला जातो आणि दुसरीकडे जाण्याचं काही दुसरं काही कारण नाही, पण आमच्या हिस्स्याचं जे आहे, आमच्या हक्काचं जे आहे ते जेव्हा पलीकडे पाठवलं जातं तेव्हा दुःख होतं. आज आपण बघताय महाराष्ट्रात प्रत्येक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कोलमडलेलं आहे. मुख्यमंत्री जे आहेत घटनाबाह्य आहेत, अकार्यक्षम आहेत आणि म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे जिंकणं प्रत्येक सीटवर फार महत्त्वाचं आहे. कारण महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत बुलंद करण्यासाठी न घाबरता जिद्दीने, ताकदीने प्रत्येक उमेदवार जिंकणं गरजेचं आहे.
लोक अं, जे आपण बघतोय इथं की संजोग वाघेरे साहेब यांना आपण प्रमोट केलं जाते आपल्याकडनं, तेच उमेदवार असणार आहेत आपल्या मावळ लोकसभेत.
संजोगजींनी संघटक म्हणून जबाबदारी घेतलेली आहे. अ, अंतिम तिकीट अर्थात उद्धव साहेब आणि स्थानिक सगळे पदाधिकारी, संघटक वगैरे सगळे बसून घेत असतात. तिकीटच्या ह्याच्यात मी जात नाही, मला तो प्रश्न विचारू नका.
दावोसचे मागचे
पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहताय की संजोगजी सोबत एक चांगली ताकद इथे जोडलेली आहे. सचिन भाऊ इथे नेहमी मेहनत करत असतात आणि सगळीच आमची पूर्ण इकडची स्थानिक टीम एक वेगळी ताकद जोडत आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे पिंपरी चिंचवड हे जे शहर आहे, आपण पाहिलं असेल तर इथे खूप स्कोप आहे. शहरीकरण वाढत चाललेलं आहे, अ, देशभरातून लोक येत असतात आणि खरं एक महत्वाचं शहर होऊ शकतं. आमच्या काळात आपण पाहत असाल आम्ही शहरांवर जास्ती भर देत होतो विकासासाठी. शाश्वत विकास, पुढच्या पन्नास वर्षाचा विकास हा विचार करून झाला पाहिजे आणि म्हणून ठीक आहे.
मागच्या
महाविकास आघाडीच्या काळामध्ये एमओयूवर बनावट सह्या झाल्या आणि तेच उद्योगपती आता गायब झालेत, अशी टीका जी आहे तानाजी सावंत यांनी केली.
devendra फडणवीस यांनी
उदय सामंत.
नाही, मला वाटतं ज्यांना काही माहिती नाही त्यांच्यावर मी जास्ती नाही. कुठचे सामंत तुम्ही बोलता?
उदय सामंत.
नक्की ना दोघांमध्ये गडबड नाही होणार, कारण नाही दोन नार्वेकरांमध्ये गडबड होते कधी कधी, एक आमच्या आणि एक त्यांचे.
नाही नाही उदय सामंत.
नाही, मग महत्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग मंत्र्यांना स्वतःच्या खात्याबद्दल किती माहिती मला माहित नाही, म्हणून मी जास्त त्यांच्यावर बोलत नाही. मागच्या वेळी एअरबस टाटा जेव्हा गेला, अ, वेदांत फॉक्सकॉन इथून निघून गेला, तेव्हा त्यांना काहीच माहिती नव्हती. परत ते कुठच्या फॉक्सकॉनबद्दल बोलत होते हे पण माहिती नव्हतं. म्हणून जाऊ द्या, जास्ती त्यांना टीका करायची नाही मला, कारण काय ज्यांना माहिती नाही त्या बिचाऱ्यांना काय बोलणार. स्वतःचं खातं अजून त्यांनी ओळखून घेतलं नाही.
सकाळी जे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.